ठाणे अंमलदार रामकिशन राजगिरवाड यांना उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मानित. अहमदपूर पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार म्हणून कार्यरत असलेले आर एस राजगिरवाड यांनी अतिरिक्त सत्र न्यायालय अहमदपूर व हायकोर्ट छत्रपती संभाजीनगर येथील सर्व नोटीस, समन्स, वॉरंट शंभर टक्के तामील केल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन येथे सन्मानित केले. यावेळी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर उपस्थित होते. या यशाबद्दल रमेश चव्हाण, बाबासाहेब वाघमारे, हरिराम गुट्टे, व्यंकट सांगुळे, भरत रोकडे, दराडे, मामडेवार, लक्ष्मण अलगुले या सर्व मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी त्यांच्या उत्कर्ष सेवेबद्दल अभिनंदन केले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.